नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत kalvamasala. kalvamasala म्हणजेच आपल्याला समुद्राची ही मच्छी आहे. जसं शिंपले असतात त्याच्यामध्ये गोळे असतात, तसे कालवा हा सुद्धा दगडामध्ये राहणारा हा मच्छीचा एक प्रकार आहे. छान ह्याच्यामध्ये गोळे असतात, ते आपण कसे करायचे ते बघणार आहोत. हे बघा, हे आहेत कालवा. तर हे दगडामधून काढले जातात. तुम्ही समुद्राच्या किनारी मोठमोठे असे दगड बघता, त्याच्यामध्ये जे कालवे असतात ते काढले जातात आणि हे कालवे मार्केटमध्ये विकले जातात. तर हे आपल्याला एखाद्या पिशवीमध्ये पाण्यामध्ये ठेवलेले असतात. तो कोणता प्रकार असतो तर तो कालव्याचा प्रकार असतो. तर चला आपण ह्याचा kalvamasala बनवणार आहोत, सुका कालवा बनवणार आहोत. तर त्याची रेसिपी सुरू करूया. इथे घेतलेल्या आहे 2 पळी तेल आणि त्यावर घातलेल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. त्यावर 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक आणि ते यामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांद्यामुळे कालव्याला चव खूप छान येते. जर का तुम्ही हे खात असाल तर तुम्हाला ह्याची चव नक्की माहिती असेल की जे मटण मच्छी खातात त्याच्यापेक्षा ह्याची चव खूप छान असते. फक्त करण्याची पद्धत जी आहे ती व्यवस्थित करता आली पाहिजे, म्हणजे ह्याची चव जी आहे ती खूप सुंदर छान लागते. यामध्ये लहान टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो सुद्धा कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट म्हणजेच आगरी मसाला आहे हा. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. थोडासा गरम मसाला आणि हे सर्व कांद्यावर मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर हे सर्व परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून झाला की आपण त्यामध्ये आता कालव्याचे गोळे घालणार आहोत. कालव्याचे गोळे ह्यांना पाणी सुटत असते म्हणून आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नसते. आता आपण या मसाल्यावर गोळे परतून घेणार आहोत. जर का तुम्हाला यामध्ये रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घातलं तरी चालेल, पण मला आता सुके बनवायचे आहेत म्हणून यामध्ये मी पाणी घालत नाही. तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता. तर आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. सर्व मसाला कालव्यांना व्यवस्थित लागला पाहिजे.
आगरी कोळ्यांची ही फेमस डिश आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि याची चव कशी आहे ते मला सांगा. आता आपण हे कालवे झाकून ठेवूया 4 ते 5 मिनिटांसाठी. हे बघा, इथे मी पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा किती पाणी सुटलेलं आहे. यामध्येच हे शिजणार, आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. परत आपण 4 ते 5 मिनिटं शिजून घेणार आहोत. हे बघा, आता गोळे जे आहेत ते अर्धे शिजलेले आहेत. यामध्ये आपण सुकं खोबऱ्याचं वाटण घालूया आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सगळीकडे मीठ लागलं पाहिजे म्हणून मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी आपण शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर आपले कालवे खाण्यासाठी एकदम तयार. अगदी चमचमीत आणि हे तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतात. तुम्ही हे नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकता. चव अतिशय उत्तम असते. तुम्ही एकदा करून बघा. ही मच्छी तुम्हाला बाजारात भेटली तर नक्की घेऊन या आणि करून बघा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.